नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, शापित. अर्पिता पुण्यातील मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी, स्वभावाने साधी, सरळ व देखणी मुलगी. वडील विश्वासराव निवृत्त शिक्षक, तर आई गृहिणी. तशी ती तीन भावंडं. मोठी बहीण नमिता. नमिताने दोन वर्षांपूर्वीच पळून जाऊन लग्न केले होते. तिचा नवरा इंजिनियर होता. पळून जाऊन लग्न केल्यामुळे अर्पिता सोडून कोणीच तिच्याशी बोलत नव्हते. मधला भाऊ सोहम. सोहमचे वर्षभरापूर्वी लग्न झाले होते. त्याची बायको शालिनी बँकेत कामाला होती. सोहमही एका कन्स्ट्रक्शन कंपनीत कामाला होता. अर्पिता तशी शांत शांत असायची. आपल्या खोलीत एकटीच बसून राहायची. महिन्याभरापूर्वी कमलेश नावाच्या मुलाशी अर्पिताचं लग्न झालं होतं. कमलेशही इंजिनियर होता. घरदार आणि प्रॉपर्टी पण चांगली होती. चांगल्या श्रीमंत घरातलं स्थळ, उत्तम शिकलेला मुलगा, त्यामुळे अर्पिताच्या घरून लगेच होकार दिला होता. अर्पिताही त्यांच्या शब्दाबाहेर नसल्याने लगेचच धूमधडाक्यात लग्न झालं होतं. मुलगा पुण्यातच राहणारा होता. लग्नानंतर अर्पिता सासरी गेली. लग्नाच्या पहिल्याच रात्री कमलेश मित्रांसोबत पार्टी करायची म्हणून बाहेर गेला होता. घरी अर्पितासहित सर्वजण वाट पाहून कंटाळले. सकाळ होत आली तरी तो परतला नव्हता. सर्वजण वाट पाहून पाहून थकले होते. त्याचा मोबाईलही अनरिचेबल लागत होता. त्याच्या वडिलांनी पोलिसांना फोन लावला व लवकरात लवकर तपास करायला विनंती केली. संध्याकाळ होत आली होती. अर्पिताला अचानक काही अघटित घडणार असल्याची चाहूल लागली. ती घाईघाईने देवीच्या देवळात जायचे म्हणून बाहेर जायला निघाली. पण मुलगा आधीच घरात नाही, त्यात सूनही बाहेर चालली म्हणून सासूने तिला बळेबळेच बाजूला बसवून ठेवले. सात वाजायच्या सुमाराला अर्पिताने अचानक हाताच्या मुठी वळल्या. भीती तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती. ती घामाने भिजली होती. काहीतरी चुकीचं घडले अशी जाणीव तिच्या मनाला होत होती. घरातील सर्वजण तिला काय झाले म्हणून पाहत होते. तितक्यातच दाराची बेल वाजली. पोलीस दारात हजर होते. त्यांनी सर्वांना गाडीजवळ बोलावले. गाडीत एक मृतदेह होता. गाडीतला मृतदेह कमलेशचाच आहे ह्याची खात्री पटताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी अर्पिताचे सौभाग्य हरपले होते. ती मूर्छित होऊन पडली. तब्बल सहा तासांनी ती शुद्धीवर आली. अंत्यसंस्कार झाल्यानंतर सासूने बळेच तिला घराबाहेर काढले. तिच्या घरच्यांना बोलावून घेऊन तिला कुलनाशिनी, विषवल्ली अशी अनेक नावे ठेवून हाकलून लावले. आज जवळजवळ महिना होत आला होता. अर्पिता घरात आपल्या खोलीत खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. ती आपल्याच खोलीत बसून असायची. जास्त बाहेर पडायची नाही. बाहेर पडल्यावर आजूबाजूचे लोक विधवा आणि शापित म्हणून तिच्याकडे कुत्सित नजरेने पाहायचे, टोमणे मारायचे. कधीतरी सहज फिरायला म्हणून बागेत जायची. ती आजही काहीतरी विचारात गुंग असल्याप्रमाणे भान हरपून बसली होती. अर्पिता!
या ना बाबा, काही काम होतं का? विश्वासराव अर्पिताजवळ येऊन तिच्या शेजारी बसले. त्यांनी आपल्या मुलीकडे पाहिलं. अतिशय कृश आणि निस्तेज दिसत होती. बाळा, सहज म्हणून येऊ शकत नाही का मी? असं नाही बाबा, मला वाटलं काही कामाने आला असाल. अर्पिता, मला तुझी अवस्था पाहवत नाही बाळा. जे झालं त्यात तुझी काय चूक? तू जेमतेम बावीस वर्षांची आहेस. तुला अजूनही चांगली स्थळे येऊ शकतात. म्हणजे कोणालाही पसंत पडशील तू. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय स्पष्ट सांगा बाबा. अर्पिता काहीशी धिटाईने म्हणाली. मागून पदराला हात पुसत अर्पिताची आई उमाही खोलीत आली. अर्पिताची वहिनी शालिनी खोलीच्या बाहेरूनच ऐकत होती. म्हणजे तू पुन्हा लग्न करावंस असं आम्हाला वाटतं बाळा. उमा अर्पिताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. आई, माझ्या आयुष्यात ही अशी घटना घडली आहे ना की संसार, लग्न यातून माझं मनच उडून गेलंय. मला पुन्हा लग्न करायची मनापासून इच्छा नाही आहे. अर्पिता डोळ्यातील अश्रू लपवत म्हणाली. बघ बाळा, मी सांगायचं काम केलं. बाकी तुझा निर्णय अंतिम राहील. मला तुझ्यावर काही लादायचं नाही आहे. तिच्या डोळ्यातील अश्रू त्या उभयतांच्या नजरेतून सुटले नव्हते. विश्वासराव खिन्न मनाने खोलीतून बाहेर निघून गेले. मुलीवर जीवापाड प्रेम करणारे बापाचे काळीज होते ते. फुलपाखरासारख्या आपल्या मुलीला रंगहीन, कोमेजलेलं पाहताना त्यांना अतीव वेदना होत होत्या. आईबाबांना सांग, मी उद्यापर्यंत सांगते तुम्हाला. अर्पिता मनात काहीसा विचार करत म्हणाली. उमाही डोळ्यांनी तिला निश्चिंत राहा असा इशारा करत खोलीतून बाहेर निघून गेली. विश्वासरावांच्या चेहऱ्यावरचा खिन्नपणा अर्पिताच्या नजरेतून सुटला नव्हता. तरीही तिने लग्न न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहायचे ठरवले. रात्री तिच्या जेवणाचे ताट घेऊन शालिनी खोलीत आली. आज कधी नव्हे ती शालिनी तिच्या बाजूला बेडवर बसली. पण ती थोडं अंतर राखूनच बसली होती. जणू अर्पिताच्या स्पर्शातून तिला विषबाधा होईल असं तिचं वागणं होतं. तुझ्या भल्यासाठी म्हणून सांगते अर्पिता, आईबाबा म्हणत आहेत तसं लग्नाला तयार हो. म्हणजे तूही सुटशील आणि आम्हीही सुटू. म्हणजे काय म्हणायचं वहिनी तुला? आईबाबांना मी भार झाले का? बाहेर तर सगळेच घालून पाडून बोलतात. निदान तू तरी असं बोलू नको वहिनी. आईबाबांना नाही, आम्हाला भार झाली आहेस. आधीच बरीच ओढाताण करून आयुष्य चाललंय. गरजा सतत वाढत आहेत. त्यात तू येऊन पडलीस. आईबाबांना काय, मुलगी लक्ष्मी असेल किंवा विषवल्ली, ते तर सांभाळणारच ना. आणि मला कसले सल्ले देतेस गं? तुझ्या कर्मामुळेच बोलतात ना सगळे. शालिनी तिरस्काराने म्हणाली. अर्पिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. शालिनी तिच्याशी फारशी बोललीच नव्हती आणि आज बोलली तेही टोचून. शालिनी उठून बाहेर निघून गेली. अर्पिता मात्र न जेवताच झोपी गेली. तिला फक्त अश्रूंचा आधार होता. दुसऱ्या दिवशी अर्पिता उठली. तिने स्वतः विश्वासरावांच्या खोलीत जाऊन लग्नाला होकार कळवला.
विश्वासरावसुद्धा मुलीने स्वतःहून होकार दिलेला पाहून खूप आनंदित झाले होते. त्यांनी लगेचच स्थळे पाहायला सुरुवात केली. आज सकाळपासून घरात धांदल उडाली होती. आज सकाळी अर्पिताला बघायला स्थळ येणार होते. सकाळपासून घरात तयारी चालू होती. शालिनी अर्पिताला तयार करत होती. तयार करता करता टोमणे मारत तिने अर्पिताला नकोसे करून सोडले होते. अर्पिता निळ्या रंगाची तलम साडी नेसून तयार झाली होती. गळ्यात नाजूकसा हार आणि कपाळाला छोटी लाल टिकली एवढाच काय तो साज शृंगार. अपार कष्टाने रोखून ठेवलेल्या अश्रूंनी डोळ्यांच्या कडा मात्र पाणावलेल्याच होत्या. सव्वा दहाच्या सुमाराला पाहुणे आले. चांगली उच्च मंडळी होती. आई वडील, मुलगा आणि सोबत दहा बारा वर्षांची मुलगी. मुलाची माहिती जाणून घेत असताना कळलं की त्याचंही पहिलं लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगीही होती. हे कळताच विश्वासराव भडकले. पण शालिनी आणि सोहमनेच समजावले, अर्पिताचेही दुसरेच लग्न आहे, मग काय हरकत आहे? बाबांनी अर्पिताकडे पाहत तिला विचारले, तुझे काय मत आहे बेटा, तुला पसंत आहे का? अर्पिताच्या ओठांवर नकार आला होता, पण तितक्यातच तिला कालचे शालिनीचे बोल आठवले आणि पुढचा मागचा विचार न करता तिने मानेनेच होकार दिला. यज्ञेशसोबत पुढच्या आठवड्यात तिचे लग्न ठरले होते. यज्ञेशसुद्धा सोहमसोबतच कामाला होता. त्यामुळे अर्पिताच्या आधीच्या लग्नाबद्दलही त्याला सर्व माहिती होती. लग्नाला आदल्या दिवशी अर्पिता घरातून बाहेर पडली व घराजवळील देवीच्या देवळात गेली. आई, मागच्या वेळेस जे झालं ते विसरून माझा संसार नव्याने सुखाने थाटला जावा असा आशीर्वाद दे. एक वेळ माझं काही बरं वाईट झालं तरी चालेल, यज्ञेशला काहीही होऊ देऊ नको. दुसऱ्या दिवशी अर्पिताचं लग्न झालं आणि ती तिच्या नव्या सासरी आली. सासर म्हणजे केवढं, three B H K flat होता. यज्ञेशने अर्पिताला स्वरूपाच्या रूममध्ये झोपायला सांगितले. अर्पिता ते ऐकून अवाकच झाली. यज्ञेशच्या आईवडिलांनी त्याला खूप समजवायचा प्रयत्न केला, पण केवळ आईबाबा सतत आजारी आणि स्वरूपाची काळजी घ्यायला कोणी नाही म्हणून लग्न केल्याचे स्पष्ट करून यज्ञेश आपल्या खोलीत निघून गेला. अर्पिताची स्वप्ने फुलण्याआधीच कोमेजली होती. तरी हसरा चेहरा ठेवून ती स्वरूपाच्या खोलीत गेली. लग्नाची नवीन स्वप्ने पाहण्याचा आपल्याला अधिकार नाही हे स्वतःच्या मनाला तिने समजावले होते. दुसऱ्या दिवशीपासून अर्पिताचा दिनक्रम सुरू झाला होता. ती पूर्णतः सासूसासऱ्यांची सेवा आणि स्वरूपाची काळजी ह्यातच व्यस्त राहू लागली. सासूसासऱ्यांच्या छोट्या छोट्या सवयी, त्यांच्या औषधांच्या वेळा यापासून ते स्वरूपाचा अभ्यास, आवडीनिवडी इथपर्यंत सर्व तिने मनापासून शिकून घेतलं. यज्ञेशच्या नकळत त्याच्या आवडीनिवडीही ती जपत होती. एकदा दुपारच्या वेळेस तिचे सासूसासरे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते, तेव्हा अचानक फ्लॅटची बेल वाजली. अर्पिताने पुढे होऊन दार उघडले. समोरची माणसे पाहून ती अवाक झाली. ते कमलेशचे आईबाबा होते. या या, परक्यासारखे बाहेर का बरं उभे? घरात या. अर्पिताच्या सासऱ्यांनी त्यांना आत बोलावले.
अर्पिता त्यांच्यासाठी चहा करायला म्हणून निघून गेली. ते अत्यंत जुने मित्र असल्याने त्यांच्यात मनसोक्त गप्पा चालू होत्या. अर्पिता सर्वांसाठी चहा घेऊन बाहेर आली. सुधाकर, ही आमची सून अर्पिता. महिन्याभरापूर्वीच लग्न झालं. ठीक आहे. सुधाकरची तिच्याबद्दलची नाराजी पाहून मोहन काहीसे साशंक झाले. अर्पिता आत गेल्यावर त्याने सुधाकरला विचारले, काय झालं सुधाकर? तू अशी प्रतिक्रिया का दिलीस? मित्रा, तू मित्र आहेस म्हणून सांगतो. तू या विषवल्लीशी यज्ञेशचं लग्न लावलंस हे चांगलं नाही झालं. ही माझ्या घरात आली होती लग्न करून. माझ्या कुळाचा नाश करून गेली. आता यज्ञेशचं काही बरे वाईट होऊ नये म्हणजे झालं. म्हणजे? अर्पिताचं पहिलं लग्न कमलेशसोबत? यज्ञेशचे बाबा म्हणाले. मोहन आणि मधुरा त्या धक्क्यातून सावरले नव्हते. बराच वेळ गप्पा मारून झाल्यावर सुधाकर आणि त्यांची पत्नी घरी निघून गेले. त्यांचं बोलणं अर्पिताने आतून ऐकलं होतं. ती स्पुंदून स्पुंदून रडत होती. थोड्या वेळाने स्वतःला सावरत ती परत कामाला लागली. अर्पिताची सासू मधुरा मात्र आता सतत तिला साशंक नजरेने पाहत होती. संध्याकाळी स्वरूपा घरी आली. मम्मा, मला कॉफी देशील का प्लीज? हो सोन्या, आणते हां, अर्पिता म्हणाली. मधुरा मात्र आज दिवसभर तिच्या मागून मागून फिरत होती. संशयाचं भूत तिच्या डोक्यावर स्वार झालं होतं. रात्री यज्ञेश खूप लेट घरी आला. मधुराने त्याला हट्टाने स्वतःजवळ बसवलं व त्याला दुपारचं सर्व सांगितलं. पाहू नंतर म्हणून त्यानेही ते टाळलं. पण सर्वांच्या मनात संशयाचं बीज पेरलं गेलं होतं. अर्पिताच्याही नशिबात जणू शापित आयुष्य होतं. दुसऱ्या दिवशी स्वरूपा तापाने फणफणली. तिचा ताप काही केल्या उतरेना. ताप हळूहळू तिच्या डोक्यात चढत होता. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. अर्पिताचं मन स्वरूपाजवळ जाण्यास बेचैन होत होतं, पण तिला कोणी जाऊ दिलं नाही. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले. त्यांनी स्वरूपा कोमात गेल्याचे सांगितले. तिला कधी शुद्ध येईल हे काही निश्चित नसल्याचे सांगितले. ते पाहून मधुराचा पारा सुटला. ती अर्पिताला फरफटत घरी घेऊन आली व तिला घालून पाडून बोलायला लागली. सुधाकर दादा म्हणत होते तेच खरं निघालं. विषवल्ली आहेस तू. शापित आहेस. एका घराचा नाश करून आता माझ्या घराचा नाश करायला आली आहेस. मी हे होऊ देणार नाही. माझ्या स्वराला काही झालं ना तर मी जीव घेईन तुझा. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. अर्पिताचे डोळे पाणावले होते. तिने शेवटची आशा म्हणून यज्ञेशकडे पाहिले, पण त्यानेही मधुराच्या बोलण्याला समर्थन दिले. पुन्हा एकदा अर्पिता घरी आली. काही दिवसांनी यज्ञेशने अर्पिताला डिवोर्सचे पेपर पाठवले. अर्पितानेही आता आपले शापित आयुष्य स्वीकारले होते. सोहम आणि शालिनी मात्र अर्पिताला घरात पाहून नाखुश होते. शालिनीही आता गर्भवती होती.
तिला आपल्यावर आणि आपल्या बाळावर तिची विषारी सावली नको होती. अर्पिता घरात आली तेव्हा तिची आई उमाही हिवतापाने आजारी होती. अर्पिता घरी आल्यावर दोन तीन दिवसातच तिच्या आईचा मृत्यू झाला. शालिनीने याचंही खापर अर्पिताच्या माथ्यावर फोडलं. दूरदूरचे नातेवाईक, सगेसोयरे आले होते. त्यांच्यासमोर अर्पिताचा अपमान केला की निदान शरमेने तरी ती या घरातून निघून जाईल अशी अपेक्षा शालिनीला होती. हो, अगदी खरं सांगते हो तुम्हाला. शापित आयुष्य घेऊनच जन्माला आली आहे ही जणू. हिच्या जन्मानंतर हिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येकाचं काही ना काही अघटितच घडलंय. पहिल्या नवऱ्याचा मृत्यू, मग दुसऱ्या लग्नानंतर दुसऱ्या नवऱ्याची मुलगी कोमात गेली आणि आता आई. चांगल्या भरल्या घराला उतरती कळा लावली हो हिने. शालिनी डोळे पुसत म्हणत होती. सगळी मंडळी साशंक नजरेने अर्पिताकडे पाहू लागले. आपली चूक नाही हे माहीत असतानाही अर्पिताची नजर खाली झुकली. आता मात्र विश्वासरावांचा संयम संपला. गप्प बस शालिनी. माझ्या सोन्यासारख्या मुलीची काहीही चूक नाही त्यात. आणि तिच्या जन्मापासून उमा तिच्यासोबतच आहे. तिला तेव्हा मृत्यू नाही आला ना? मग आता आला त्याला कारणीभूत माझी मुलगी कशी काय? उलट तू आल्यापासून हे चालू झालंय किंवा तुझ्या पायगुणामुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला असं मी म्हटलं तर कसं वाटेल तुला? सोहम, तुलाही लाज वाटत नाही आपल्या बहिणीबद्दल ऐकून घ्यायला. खूप झालं आता. खूप छळ केलात तुम्ही माझ्या सोनपरीचा. ताबडतोब गाशा गुंडाळून चालते व्हा माझ्या घरातून. आणि राहायचं असेल तर तिच्या आज्ञेतच राहायचं. चल बाळा अर्पिता. विश्वासराव अर्पिताला घेऊन आत निघून गेले. दुसरे दिवशी सकाळी शालिनी आणि सोहम घराबाहेर पडले. आलेले नातेवाईकही निघून गेले. आता घरात विश्वासराव व अर्पिता दोघेच होते. विश्वासरावांच्या ओळखीने अर्पिताला जवळच्याच महिला आश्रमात नोकरी लागली. ती तिथल्या मुलींना शिकवू लागली. एके दिवशी धावतच घरी येत अर्पिताने विश्वासरावांना हाक मारायला सुरुवात केली. बाबा, बाबा. अगं हो बाळा, काय झालं? बाबा, महिला आश्रमात काम करण्याबरोबरच मला समाजसेवा करायची इच्छा आहे. संजीवनी या समाजसेवी संस्थेकडून मला काम करायचं आहे. ते गरजूंना मदत करतात. अपयशी झालेल्यांना पुन्हा नव्याने उभं राहायला मदत करतात. बाबा, मी काम करू का? अर्पिताने आशेने विश्वासरावांच्या चेहऱ्याकडे पाहत विचारलं. निर्धास्तपणे कर बाळा. पण तू माझी परवानगी का मागतेस? बाबा, ती संस्था ओंकार जिजू चालवतात. नुसते इंजिनियर नसून ते खूप उत्तम समाजसेवक आहेत. बाबा, मी काम करते ना त्या महिला आश्रमाला सर्वात मोठी देणगी त्यांच्याकडूनच येते.
बाबा, आपण बोलूया ना त्यांच्याशी. काय गुन्हा केलाय त्यांनी आणि ताईने? प्लीज बाबा. अर्पिता केविलवाण्या स्वरात म्हणाली. नक्कीच बाळा. पुन्हा एकदा तू बापाच्या काळजाला साद घातली आहेस. उद्याच त्यांना घरी बोलाव. खरं तर आपल्यालाही आधाराची गरज आहे. पण त्यांना मी नाकारलं होतं. ते येतील का मला माहीत नाही. पण शक्य असेल तर ओंकाररावांना सामानासहित यायला सांग. त्यांच्या जीवनातील आई-वडिलांची आणि माझ्या जीवनातील मुलाची कसर भरून निघेल. विश्वासराव डोळ्यातील पाणी टिपत आत गेले. अर्पिताच्या डोळ्यातही पाणी दाटले होते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे देवपूजा झाल्यावर सूर्यवंदनासाठी विश्वासराव अंगणात आले. अंगणात एक टॅक्सी उभी होती व त्यातून सामान उतरवले जात होते. ओंकार आणि नमिता आणि त्यांच्यासोबत एक लहानगी परी विश्वासरावांच्या दिशेने चालत येत होते. बराच वेळ सगळे पाणावल्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत उभे होते. इतक्यात घरातून अर्पिता बाहेर आली. तिने सर्वांना आत बोलावून घेतले. नमिता आणि ओंकारने विश्वासरावांना वाकून नमस्कार केला. बाबा, तब्येत कशी आहे तुमची? आणि अर्पिता, काम काय म्हणते तुझं? आजपासून आणखी एका नवीन कामाला तयार ना? ओंकार हसत म्हणाला. हो जीजू, एकदम रेडी. अर्पिताही उत्साहात म्हणाली. बाबा, बोलणार नाही का आमच्याशी? नमिता म्हणाली. काय बोलू मुली? माफ कर मला. पोटचा मुलगा जेव्हा वैरी ठरला तेव्हाही हा मुलगा माझ्याशी इतका प्रेमाने वागतोय. मी त्याला झिडकारलं, संबंध तोडले, तरीही मला बाबा म्हणताय तुम्ही. आज लाज वाटते गं स्वतःची. विश्वासराव मान खाली घालत हात जोडून म्हणाले. काहीतरीच काय बोलताय बाबा. तुमचे हात कायम आशीर्वाद देण्यासाठी उचला, माफी मागण्यासाठी नाही. हे काय संजू, तू आजोबांना नमस्कार नाही केलास अजून? ओंकार म्हणाला. संजीवनीने पटकन पुढे होत विश्वासरावांना नमस्कार केला. त्यांनीही मायेने तिला उचलून घेतलं. आज शांत शांत ते घर हसण्याने, प्रेमाने गजबजलं होतं. बोलता बोलता अनेक विषय निघाले. अर्पिताबद्दल घडलेलं सर्व ऐकून ओंकार आणि नमिता दोघांचेही डोळे पाणावले होते. नाही गं सोने, सगळ्यांच्या आयुष्यात आनंद भरायची इच्छा व्यक्त करणारी, मला बाबांचे छत्र परत मिळवून देणारी आणि स्वतः अमाप दुःखातून गेलेली असताना सतत दुःख हसतमुख चेहऱ्यामागे दडवून वावरणारी माझी अर्पिता शापित असूच शकत नाही. नमिता अश्रू पुसत म्हणाली. उलट हे तर देवीचे उपकार आहेत अर्पिता, की तिने तुला अशा माणसांपासून दूर केलं ज्यांचं तुझ्या आयुष्यात काहीच स्थान नाही. आज आपल्या आई असत्या तर त्यांनीही हेच म्हटलं असतं की तू विषवल्ली नाही आहेस. ओंकार म्हणाला. हो, पण तू सगळ्यांना सिद्ध करून दाखव की तू अमृतवेल आहेस, शापित नाहीस. दैवी वरदान घेऊन आलेली आहेस. सगळ्यांच्या आयुष्याचे रंग भरताना तुझ्या आयुष्याचेही रंग खुलतील अर्पिता. नमिता म्हणाली. मोठ्या बहिणीकडे व जिजूकडे आळीपाळीने पाहत तिने बाबांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात तिला आज समाधान दिसत होतं.
अस्वस्थ भाव दिसत होता. दुसऱ्या दिवशीपासून अर्पिताने संजीवनीसाठी काम करायला सुरुवात केली. ओंकारने आज अर्पिताला एका घराचा पत्ता दिला. त्यांची मुलगी अत्यंत उदास राहायची म्हणून त्यांनी संजीवनीशी कॉन्टॅक्ट केला होता. अनेकांच्या आयुष्यात पुन्हा रंग भरायला निघालेली अर्पिताही लगेच तयार झाली. ती दिलेल्या पत्त्यावर पोचली. तो एक सुंदर बंगला होता. ती फाटक उघडून आत आली व तिने दरवाजाची बेल वाजवली. कोणा बाईने दार उघडले व तिला आत घेतले. तिथे एक माणूस पाठमोरा काहीतरी शोधत उभा होता. एक्सक्यूज मी, मी संजीवनी संस्थेकडून आलेय, अर्पिता म्हणाली. तो माणूस मागे वळला. ती दोघेही एकमेकांना बघून अवाक झाली होती. अर्पिता, तू? थोड्या वेळेत शुद्धीत येत यज्ञेशने तिला बसायची विनंती केली. समोरील सोफ्यावर बसत अर्पिताने कामावर लक्ष केंद्रित केलं. तू गेल्यापासून पंधरा वीस दिवसांनी स्वरूपा शुद्धीवर आली. पण तेव्हापासून ती दिवसरात्र तुझ्याच नावाचा जप करत असते. मम्मा अशी आहे आणि तशी आहे. दिवसरात्र ती तुझ्यातच हरवून गेली आहे. माझ्याही नकळत तू तिला इतकं आपलंसं केलंस हे खूप उशिरा कळलं मला. कुठे आहे स्वरा? स्वरूपाची हालत ऐकून तिचं हृदय कळवळलं. यज्ञेश तिला स्वरूपाच्या खोलीत घेऊन गेला. ती हातात अर्पिताची फोटो फ्रेम घेऊन ती निरखत होती. स्वरा बेटा, कोण आले बघ बरं. डॅड, मम्मा कधी येणार? स्वरूपा म्हणाली. अरे माझ्या सोन्या, मीच आली आहे. माझ्या सोन्याने खूप मिस केलं ना मला? स्वरूपाचे डोळे भरून आले होते. बारा वर्षांची ती छोटी परी अर्पिताला घट्ट बिलगली. अर्पिताच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. मम्मा, तू मला सोडून जाऊ नको ना. डॅडला तुझ्यासारखी कॉपी नाही बनवता येत. आणि आता माझा स्टडी पण खूप वाढेल. डॅड तर सारखा बिझी असतो. त्याला माझ्याशी बोलायला वेळच नाही. तू नाही ना गं जाणार मला सोडून? हो, झोप आता. किती थकल्यासारखी वाटते ना माझी स्वरा? थोड्या वेळाने बोलू हां आपण. अर्पिता स्वरूपाला थोपटत होती. पाहता पाहता तिला झोप लागली. यज्ञेश खोलीच्या एका कोपऱ्यात उभा राहून हे पाहत होता. स्वरूपा झोपलेली पाहून अर्पिता तिच्या खोलीतून बाहेर आली व यज्ञेशसमोर येऊन उभी राहिली. मिस्टर यज्ञेश, तिची तब्येत एकदम ठीक आहे. फक्त ती कुठेतरी एकटी पडलीय. तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. तिची तब्येत आपोआप सुधारेल. आणि तू? माझं काय? तू नाही का राहणार आमच्यासोबत? नाही. तिने सोसलेला सगळा त्रास तिच्या नकारातून उचंबळून आला होता. त्यामुळे ती ठामपणे नाही म्हणाली व निघून आली. तिला घरी यायला संध्याकाळ झाली होती. घरी आल्यावर ती नेहमीप्रमाणे बाबा आणि ताईला हाक न मारता थेट आपल्या खोलीत गेली. ते पाहून विश्वासराव आणि नमिता तिच्या मागोमाग तिच्या खोलीत गेले. बाळा, काय झालं गं? आज अशी उदास का वाटत आहेस? नमिता म्हणाली.
काय गरज आहे सर्वांना माझ्या आयुष्याशी खेळ खेळायची? अगदी नियतीपण खेळवतेय मला. आज कित्येक दिवसांनी सगळं विसरून स्वतःच्या पायावर समर्थपणे उभं राहत मी काहीतरी काम चालू केलं. आणि आजच नियतीने परत यज्ञेशला आणून उभं केलं माझ्यासमोर. यज्ञेश? तो कशाला आला होता? विश्वासराव म्हणाले. तो आला नव्हता, मी गेले होते. संजीवनीकडून दिलेल्या एका ॲड्रेसवर. त्यांच्या मानसिक आजारी मुलीला मोटिवेट करायला. पण ते यज्ञेशचं घर होतं बाबा. मला माझ्या स्वराची अवस्था पाहवली नाही हो. मम्मा मम्मा करत रडत होती बिचारी. पण या माणसांकडे आणि मला शापित म्हणणाऱ्या विषारी मनोवृत्तीच्या लोकांकडे मला जावंसं वाटत नाहीये. पण स्वरासाठी माझा जीव तिळतिळ तुटतोय. विश्वासराव आणि नमिता तिची ही हालत पाहून चिंतेने ग्रासले होते. तेवढ्यातच तिच्या रूममध्ये येणाऱ्या ओंकारनेही सगळं ऐकलं होतं. आपण पत्त्यावरील नाव वगैरे चौकशी न करता हिला पाठवल्याचे त्यालाही गिल्ट वाटू लागले. विश्वासराव घरात आहेत का? कोण आहे बरं? येतो हां. नमस्कार. मधुरा आणि मोहन आत येत म्हणाले. मात्र विश्वासराव दारावरच आडवे उभे राहून चिडून त्यांच्याकडे पाहत होते. तुम्ही? तुम्ही का आला आहात इथे? माझ्या तोंडातून काही अपमानकारक शब्द बाहेर पडायच्या आत तुम्ही इथून निघालात तर बरं होईल. आमचं ऐकून घ्या विश्वासराव. अर्पिताला आम्ही नाही नाही ते बोललो. शापित, विषवल्ली बोलून अपमानित करून घरातून हाकलून दिले. पण आता आम्हाला मनापासून पश्चाताप होत आहे. मोहनराव म्हणाले. हो, मी पण माफी मागते तुमची. मी खूप हाल केले अर्पिताचे. पण त्याची शिक्षाही आम्ही भोगतोय हो. आमची छोटी परी स्वरूपा आता आमच्या कोणाशीच बोलत नाही. नुसता अर्पिताच्या नावाचा जप करत असते. आणि आम्हीही आता म्हातारे झाले आहोत. गोळ्यांच्या वेळा लक्षात राहत नसल्याने आता अर्पिताच्या असण्याचं महत्त्व कळतंय. नमस्कार करतो बाबा. बाबा खरंच माफ करा. मी आणि माझ्या घरातील कोणीही अर्पिताशिवाय राहू शकत नाही. यज्ञेश म्हणाला. अर्पिता आतून हे सगळं ऐकत होती. पण ती अजूनही द्विधा मनस्थितीत होती. तेवढ्यात तिच्या कानावर आवाज ऐकू आला. मम्मा, मम्मा कुठे आहेस तू? ये ना गं बाहेर. स्वरूपाचा आवाज ऐकताच अर्पिता धावतच बाहेर आली. तिने पाहिलं तर काय, स्वरूपाच्या चेहऱ्यावरचं हसू परत आलं होतं. मम्माला भेटायचं म्हणून ती छान तयार होऊन आली होती. तिला पाहून अर्पिताचे डोळे भरून आले. किती गोड दिसत होती तिची परी. अर्पिताने यज्ञेशच्या घरी परत जाण्याचा निर्णय घेतला. हिरव्या रंगाचा काठपदरी शालू नेसून अर्पिता दारात उभी होती. मधुरानेही लगबगीने माप ठेवले होते. अर्पिताने माप ओलांडले. ज्या घरातून शापित म्हणून तिला बाहेर काढण्यात आलं होतं, त्याच घरात ती लक्ष्मी म्हणून परत येत होती. अर्पिताचं पुन्हा एकदा एक नवं विश्व तयार झालं होतं. बाबा, सासू सासरे, यज्ञेश, ताई आणि जिजू, स्वरूपा आणि अगदी दादा आणि शालिनी वहिनीसुद्धा.
दादा आणि वहिनीही आपली चूक समजल्यामुळे परत आले होते आणि अर्पिताने हट्टाने विश्वासरावांना त्या दोघांना माफही करायला लावले. यापुढची प्रत्येक सकाळ तिच्या आयुष्यात आनंदाचा ठेवा घेऊन येणार होती आणि तिला शापित ठरवणाऱ्या अनेकांसाठी ती संजीवनी बनून पुन्हा नव्याने उभी राहणार होती. तर आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.